Maharashtra Maza Marathi News.
प्रस्तुतकर्ता Sunfriend Power Solar Solution Private Limited. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, झिरो डाऊन पेमेंटवर सौर ऊर्जा संच उपलब्ध. त्वरित आमच्याशी संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Sunfriend Power Solar Solution Private Limited, UTL Solar Additional Patalganga, MIDC Chavane, पेरूच्या वाडी शेजारी, पोस्ट आपटे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. एकदा भेट अवश्य द्या. महाराष्ट्रामधील रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील गव्हाण गावातील कोळीवाडा येथील कोळी बांधव आणि भगिनींनी पारंपरिक मच्छीमारांची संस्कृती जपणारी पारंपरिक कोळी नृत्याने तमाम कर्नाटकमधील बँगलोरवासियांना नृत्य आविष्काराने भुरळ घालून कोळी संस्कृतीचे दर्शन घडवले. पाहूया सविस्तर बातमी.
Did you like dancing with them? Are you going to go back and tell your parents that we danced with the Koli community? Yes! Very good. Okay, so now I'll just give you a basic introduction of the attire.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा रे,
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा रे,
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा रे.
सन तुझा यो वरसाचा रे, यो सन तुझा यो वरसाचा,
सन तुझा हयो वरसाचा रे, सन हाय नारली पुनवेचा. सन तुझा हयो वरसाचा रे, सन हाय नारली पुनवेचा.
सन हाय नारली पुनवेचा, सन हाय नारली पुनवेचा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा,
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, ए वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, ए वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव.
दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या टोलीनं आम्ही हाव जातीचे कोळी. आम्ही हाव जातीचे कोळी, आम्ही हाव जातीचे कोळी. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या टोलीनं आम्ही हाव जातीचे कोळी. आम्ही हाव जातीचे कोळी, आम्ही हाव जातीचे कोळी. बादल असो वारा नाही तो पावसाच्या धारा,
बादल असो वारा नाही तो पावसाच्या धारा,
तुफान दर्या लाटांचा मारा,
तुफान दर्या लाटांचा मारा.
यो कोली नाही कोणाचे धमकीस भिणारा,
कोली नाही कोणाचे धमकीस भिणारा.
दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या टोलीनं आम्ही हाव जातीचे कोळी.
आम्ही हाव
जातीचे कोळी, आम्ही हाव जातीचे कोळी.
डोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर. डोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर. ओ खंडोबाराया, पडतय मी पाया, तुझे भेटीला हानी केला. ओ खंडोबाराया, पडतय मी पाया, तुझे भेटीला हानी केला. डोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर.
चैत सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबड्याचा देऊनी, चैत सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबड्याचा देऊनी, एकवीरा आई तुझी भरीन ओटी धन नारळानी, एकवीरा आई तुझी भरीन ओटी धन नारळानी, एकवीरा आई तुझी भरीन ओटी धन नारळानी. नारळानी खान
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अग मारतीन कोली हाणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अग मारतीन कोली हाणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अगो मारतीन कोली हाणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
सण आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवेचा, मनी आनंद मावला कोल्यांच्या.
बेगीन करा धन्या, बेगीन करा, बेगीन करा धन्या, बेगीन करा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा.
बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. 12 वर्षाचे गवळण दुये, न 12 वर्षाचे गवळण दुये. 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये. 17 वर्षाचा वर येल तुला, न 17 वर्षाचा वर येल तुला. बसे मी जाते गो दुबई शहरा, आणि बसे मी जाते गो दुबई शहरा. उठ माळ्या सांदाला न बैल झुपरे, राठाला न बैल झुपरे, राठाला. उठ माळ्या सांदाला न बैल झुपरे, राठाला न बैल झुपरे, राठाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला, न पाणी जाऊन दे दांडाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला, न पाणी जाऊन दे दांडाला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे बागेला, न शेवट्याचे बागेला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे बागेला, न शेवट्याचे बागेला. शेवट्याव शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला, न लीनाबाईचे वराडाला. शेवट्याव शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला, न लीनाबाईचे वराडाला. मुंबई जात माझ्याला रुक्या न्या धन्या नलका गा सायली झेला, धन्या नलका गा सायली झेला. मुंबई
Okay, settle back.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.